एकात्मिक बालविकास सेवा योजना बालविकास प्रकल्प अधिकारी गडचिरोली अंतर्गत अंगण अंगणवाडी मदतनीस भरती प्रक्रिया लक्षात घ्या मित्रांनो. ह्याच्यामध्ये नगरपंचायत कुरखेडा एक पद, भामरागड दोन पदे, धानोरा एक पद, आरमोरी पाच पदे, सिरोंचा दोन पदे, चामोर्शी एक पद, एटापल्ली एक पद चा आणि गडचिरोली दोन पद. या नगरपंचायत नगरपालिका क्षेत्रातील अंगणवाडी मदतनीस या रिक्त पदासाठी अनुक्रमे रुपये सात हजार पाचशे प्रति महिना असे एकत्रित मानधनी तत्वावर निवडीसाठी सरळ नियुक्तीने बाय नॉमिनेशन भरण्यासाठी नगर परिषद नगरपंचायत क्षेत्रातील रहिवासी असलेल्या पात्र महिला उमेदवाराकडून अर्ज मागवण्यात येत आहे. म्हणजे त्या नगरपंचायत क्षेत्रातला तिथंच फॉर्म भरू शकते, दुसऱ्या तालुक्यामध्ये नाही. त्याच्यानंतर अटी व शर्ती लक्षात घ्या मित्रांनो. शैक्षणिक पात्रता लक्षात घ्या. अंगणवाडी मदतनीस पदासाठी अर्जदार किमान बारावी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. बारावीचे गुणपत्राचे सत्यप्रत आवश्यक असून सदरील गुणपत्रक नसल्यास अर्ज अपात्र ठरवण्यात येईल. ठीक आहे, जास्तीत जास्त मार्क बारावीच्या बेसिसवर आहे. वास्तव्याची अट त्या एरियामधला असावा, उमेदवार महिला असावा. ठीक आहे, महिला असावी. ठीक आहे, त्याच्यानंतर वयाची अट अठरा ते पस्तीस. ठीक आहे, शाळा सोडल्याचा दाखला, दहावी बोर्डाचे प्रमाणपत्र किंवा जन्म दाखल्याची सत्यप्रत. कशासाठी हे वय चेक करतील. बा डिप्लोमा आणि मार्कशीट याच्यात फरक लक्षात घ्या मित्रांनो. बारावीच्या मार्कशीट किंवा दहावीची जे मार्कशीट आहे ते वेगळी, डिप्लोमा म्हणजे त्याच्यावर जन्मतारीख राहते. बऱ्याच लोकांना माहीतच नाही आहे, कोणी शाळेमधून आणत नाही, तर लक्षात घ्या. लहान कुटुंबातील प्रमाणपत्र हा सुद्धा ठीक आहे. साडेसात हजारासाठी बाप आहे, किती किती डॉक्युमेंट्स मागत आहे. मराठी भाषेचे ज्ञान ते हे राहतेच म्हणा, काही विषय नाही. उमेदवार विधवा असल्यास नगरपंचायत यांच्याकडील मृत्यूपत्र स्टॅम्पवर वगैरे जोडणे आवश्यक आहे, स्वघोषणापत्र. उमेदवार अनाथ असल्यास विभागीय आयुक्त यांच्याकडून अनाथ प्रमाणपत्र. मागासवर्गीय उमेदवारांनी कास्ट सर्टिफिकेट. अनुभव असल्यास कामाचा अनुभव ग्राह्य धर मान्यताप्राप्त खाजगी व स्वयंसेवी अनुदान संस्थेचा कामाचा अनुभव ग्राह्य धरला जाणार नाही व याबाबतचा कोणताही युक्तिवाद उमेदवाराने केल्यास अपात्र ठरवण्यात येईल. पहा, ठीक आहे, एका उमेदवाराने एकच अर्ज सादर करावा. इकडे तिकडे अर्ज सादर केले दोन तीन तर डायरेक्ट डिस्क्वालिफाय. ठीक आहे, अर्ज सादर करण्याचा अंतिम दिनांक एकवीस दोन दोन हजार पंचवीस. आजची तारीख अकरा, दहा दिवस बाकी आहेत फक्त. ठीक आहे, तर लवकरात लवकर जे एलिजिबल आहेत त्यांनी फॉर्म भरून घ्या. ठीक आहे, शहराचे नाव व पदाचे नाव नमूद केलेले नसणे अर्ज म्हणजे इन अर्धवट भरला असेल तर फे फाडून फेकून देणार आहेत ते. ठीक आहे, सोप्या भाषेमध्ये. ठीक आहे, प्रतीक्षा यादी लागेल, मानधनी ठीक आहे, मानधन पद्धत आहे. ठीक आहे, सवलत याच्यामध्ये हे नाही, म्हणजे भविष्यात तुम्हाला वाटेल परमनंट वगैरे. ठीक आहे, ही आहे भरती प्रक्रिया मित्रांनो. सात ते एकवीस फॉर्म भरणे आहे. गुणवत्ता यादी तीन तारखेला लागेल, तीन तीनला. आक्षेप सात तीन ते सतरा तीन. अंतिम निवड यादी अठरा तीनला, कोण जॉबवर लागला, कोण का केला. ठीक आहे, अर्ज सादर करण्याचा पत्ता लक्षात घ्या, लिहून घ्या. हा बालविकास प्रकल्प अधिकारी, नागरी प्रकल्प, गडचिरोली शासकीय संकुल परिसर, बँक, जिल्हाधिकारी कार्याजवळ कॉम्प्लेक्स परिसर. ठीक आहे, मूल रोडला कॉम्प्लेक्सवर आहे ऑफिस. त्याच्यानंतर हा पहा अर्जाचा नमुना. ठीक आहे, हा फॉर्म आहे, यात फोटो चिपकवा नवीनवाली, हस हसत असलेली. ठीक आहे, याच्यामध्ये लग्नापूर्वीचे संपूर्ण नाव, कारण हा पूर्ण महिलांसाठीच आहे. लग्नानंतरचे संपूर्ण नाव, नगर परिषद, नगर, ठीक आहे, नावात फरक असल्यास स्टॅम्प जोडणे आवश्यक आहे. जन्मदिनांक लिहा, दहावी प्रमाणपत्र टी सीनुसार. ठीक आहे, हे जन्मतारीख चेक करण्यासाठी. ठीक आहे, एकूण मुले किती आहेत, काय आहेत. ठीक आहे, दोनपेक्षा जास्त नाही नसावे शक्यतो. विधवा अनाथ आहेत का, म्हणजे याच्यामध्ये प्रश्नाचे उत्तरं व्यवस्थित लिहा. पोज पोटजात कोणती आहे. ठीक आहे, अशा खोटी आढळून आल्यास तो तर राहतेच म्हणा इन केस. ठीक आहे, त्याच्यानंतर फक्त कार्यालयीन वापरासाठी. ठीक आहे, तर ही तपासणी करतील अर्ज बरोबर आहे का नाही, छाननी करतील अर्जाची, त्याच्यानंतर तुम्हाला हे पोचपावती देतील. ठीक आहे, प्रतिज्ञापत्र लिहिणे आहे, याच्यामध्ये किती अपत्याचे नाव आहे, म्हणजे कसा दोनपेक्षा जास्त राहिला तर व्हॅलिड नाही राहत. ठीक आहे, रहिवासी स्वघोषणापत्र हा सुद्धा बनवून घेणे आवश्यक आहे. स्वघोषणापत्र काय आहे, प्रिंट मारणे ना खाली नाव लिहिणं, आपला सही मारणे आहे. ठीक आहे, स्वघोषणापत्र. तर अशा पद्धतीनं हा पूर्ण आहे, वॅकन्सीज आहेत. ठीक आहे, तर ज्यांना इच्छुक आहेत महिला वर्ग बारावी झालेले बरोबर, ठीक आहे, त्यांच्यासाठी संबंधित नगरपंचायत, नगरपालिका याच्यामध्ये जागा आहेत, तर अंगणवाडी मदतनीस याच्यासाठी फॉर्म भरून घ्या. आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बरेच दिवस झाले व्हिडिओ आलेले नाही, तीन चार महिन्याचा गॅप झाला, त्याच्यासाठी कारणही तेवढाच मोठा होता मित्रांनो. तरी सांगेन भविष्यात काही, आधी माहिती महत्त्वाची आहे, बाकीच्या गोष्टी नाही. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.